नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे ज्यांचं फॉर्म अप्रूव्ह झालेलं आहे त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांना रक्षाबंधन दिवशी पैसे मिळणार आहेत. त्याच्या अगोदर मित्रांनो, काही अशी आशंका होती की DBT आधार सिडिंग हे जे विषय होते ते विषय आल्यानंतर इथे सर्वांना असं वाटत होते की आधार सिडिंग हे काय आहे, DBT हे काय आहे, आपल्याला काही माहीत नाही त्याच्याबद्दल. तर मित्रांनो, तुमचा भाऊ आहे, घाबरण्याची गरज नाही. तर तुमचा भाऊ तुम्हाला सांगेल की कशा प्रकारे आधार सिडिंग आहे तुम्ही कुठं करू शकता. तर पहिली गोष्ट, जे आधार सिडिंग आहे ते तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता. आता एक उदाहरणासाठी घेतलं, तुमची 4 खाती आहेत, 4 खात्यामध्ये तुम्ही आता असं म्हणाल की माझी 4 खाती आहेत त्याच्यातनं कुठनं, तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन चौकशी करावं लागणार आहे तुम्हाला की आमचं कुठल्या खात्याशी आमचं आधार संलग्न आहे, लिंक आहे. तर त्याच्याबद्दल मी हे एक वाट झाली, एक बँकेमध्ये जाऊन तुम्ही करू शकता. दुसरी म्हणजे अशी, तुम्ही स्वतःहून जर करायचं असेल तर मी तुम्हाला हे व्हिडिओ लागतच आता व्हिडिओ बघणार आहे, पण पुढचा तोच व्हिडिओ बघूया. तर असं झालेलं आहे, ज्यांचं फॉर्म अप्रूव्ह झालेलं आहे त्यांनी समजा एका तलावातून असं त्यांचं जे मुंडी आहे ते वर आहे. मग ज्यांचं अप्रूव्हल नाही झालेलं आहे, ज्यांचं इन रिव्ह्यूमध्ये ते नाकापर्यंत पाणी आहे त्यांचं, ज्यांचं सबमिट टू पेंडिंग दाखवते त्यांनी पूर्ण तलावामध्ये बुडालेत. अशा प्रकारे स्थिती झालेली आहे सर्वांची. तर असं आहे आधार सीडिंगचं आपण बघूया लगेच. आता ज्यांचं अप्रूव्ह झालेलं त्यांना पुन्हा एकदा अभिनंदन, आणि ज्यांचं राहिलेलं आहे, ज्यांना कोणाला आधार सीडिंग आहे की नाही, आमचं झालं की नाही ते चेक करायचे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी कमेंट बॉक्समध्ये देत आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. एवढंच की फक्त व्हॉट्सअप करा, कॉल करू नका, किंवा कॉल केला म्हणजे खूप त्रास होईल, कॉल उचलणे पण शक्य होणार नाही आहे. मग तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपवरती आपण तुमचा आधार कार्ड नंबर पाठवा, आम्ही तुम्हाला लगेच लगेच म्हणजे लगेच होणार नाही, तुमचं बघून आम्ही तुम्हाला आधार सीडिंग आहे की नाही त्यावेळी आम्ही सांगून देऊ. तर कोणाला जमत असेल तर तशा प्रकारे करा, जर जमत नसेल तर आमच्याकडे व्हॉट्सअप नंबरवरती पाठवून द्या, आम्ही तुमचं करून देऊ. नसेल तर तुम्ही ऑनलाईन स्वतःही बघू शकता. जर शिकलेला असेल किंवा तुम्हाला थोडंफार जमत असेल तर तुम्ही आम्ही जशा प्रकारे सांगितले ऑनलाईन तसं करत गेला तरी तुम्हाला कळणार आहे. तर या व्हिडिओतच बघूया, चला सुरू करूया.
गुगल क्रोममध्ये आल्यानंतर आधार लॉग इन करायचा मित्रांनो. माय आधारमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता लॉग इन पेज आलेलं आहे. माय लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा आहे. जे तुमचं आधार नंबर आहे लाडकी बहीणसाठी दिलेला आहे ते आधार नंबर इथं टाईप करून घ्यायचा आहे. जसं आधार नंबर टाईप केल्यानंतर मी इथं टाईप करून घेत आहे. त्यानंतर तुमचं जे कॅप्चा दिसत आहे इथं मी कॅप्चा पण एंटर करून घेत आहे, EE8N. त्यानंतर मित्रांनो इथं लॉग इन विथ OTP करा, इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करताच मित्रांनो तुमचा जो आधार नंबर लिंक केलेला आहे त्याच्यावरती एक OTP येईल, 6 अंकी, ते OTP जे आहे ते इथे टाकायचं आहे. जसं तुम्ही इथं OTP आता मी इथं टाकून घेते, थोडंसं वेळ घेते, लोड होईल. दुपारच्या वेळेस मित्रांनो सर्व्हर लोड असते, संध्याकाळी 9 त्यानंतर प्रयत्न करा नक्की. इथं OTP आलेला आहे, मी इथे टाकून घेतो OTP. OTP टाकून लॉग इन करायचं आहे.
लॉग इन करताच तुम्हाला नवीन पेज ओपन होईल. नवीन पेजमध्ये तुम्हाला अनेक टाईपचे ऑप्शन्स दिसतात. इथे बघू शकतो तुम्ही डॉक्युमेंट अपलोड, डाउनलोड आधार, त्यानंतर आधार PVC card. त्यानंतर आपल्याला बँक सीडिंगवरती जायचं आहे. बँक सीडिंगवरती जाताच तुम्हाला इथं बघू शकता, "Congratulations, your Aadhaar bank mapping has been done." तर इथं आधार सीडिंग जे म्हणतात लाडकी बहीणसाठी लागणार आहे, इथं अशा प्रकारे दाखवेल की इथं बघा, bank name Indian post payment बँकला इथं जे ते आधार संलग्न झालेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता आधार संलग्न झालेला आहे की नाही आहे, आधार DBT आहे की नाही. तुमचं कोणाचं चेक करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. मित्रांनो, इथं बघू शकता active Indian post payment bank Aadhaar card number दाखवेल. अशा प्रकारे बघायचं. धन्यवाद.